नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आलो आपण गव्हामध्ये, कारण की बरेच दिवस झाले आपले व्हिडिओ नाही आहे गव्हाचे. तर आज 86 दिवस पूर्ण होते, कंप्लीट होते आपल्या गव्हाले. तर तुमचं शेवटचं पाणी चालू आहे का शेतकरी मित्रांनो? नक्कीच चालू असेल, कारण की आता भरणीचा वेळ आहे. या अवस्थेत गव्हाला पाणी कमी पडलं नाही पाहिजे, कारण की जर पाणी कमी पडलं तर गहू भर शेवटचं पाणी. आणि मंदा टेम्परेचर वाढलेलं होतं तर 2-2 तासाची पाणी शिफ्ट देऊन दिली फास्ट, कारण की मधात टेम्परेचर वाढलं जेव्हा आपलं चण्याचं ओलीत लागायचंच होतं तेव्हा गव्हामध्ये शिफ्ट चालू होती आपली. तर आता तुम्हीही पाणी देऊन द्या शेतकरी मित्रांनो, गव्हाला आवश्यक आहे या अवस्थेत. आता मला पाणी नाही द्यायला लागत, सोलीमध्ये आपल्या पूर्ण भरून येते. तर ह्या आपला मित्रांनो सुगन 711 KDM, तर या गव्हाला 86 दिवस पूर्ण कंप्लीट होते. तर कोण लावली शेतकरी मित्रांनो ही व्हेरायटी, कारण की या वर्षी ही व्हेरायटी बियाणे बरोबर नाही आहे आणि कंपनीचा माणूसही आपल्या शेतामध्ये येऊन गेलेला होता. मी जेव्हा शेतामध्ये नव्हतो, बाहेर गावी गेलेलो होतो शेतकरी मित्रांनो, तर त्यांची मुलाखत घेतलीच असती आपण. तर कारण की या गव्हानं या वर्षी काही क्वालिटी वाज काही दाखवली नाही. मागचे 2 वर्ष मी सतत गहू ह्या पेरला, बरं क्वालिटी होती, कारण की 25-26 पर्यंत फुटवे होते, नाही केले या गव्हानं. म्हणून या वर्षी या गव्हावर थोडंफार दुर्लक्ष आहे आपलं. पण दुर्लक्ष म्हणजे कसं, पाणी विणी व्यवस्थित आहे, याला वेळेवर पाणी दिलं, म्हणजे जसं आपण चिन्यावर जास्त फोकस केला तसं काही याच्यावर आहे नाही. म्हणजे या गव्हानं यंदा काय या पद्धतीनं आपण पाणी दिलं, या पद्धतीनं आपण त्याचं संगोपन केलं, तर अशाच पद्धतीनं पुढच्या वर्षी जर केलं तर आपल्याला भरपूर उत्पादन होईल. अशा तऱ्हेचं तर काही आहे नाही या गव्हाचं, कारण की या गव्हाने बियाणंच काळपट होतं, थोडं बारीक होतं बियाणं. एकदा बॅग फोडली तर पुन्हा वापस होत नाही शेतकरी मित्रांनो. पण व्हेरायटी एक नंबर आहे. बियाणं जर याचं चांगलं मिळत असेल शेतकरी मित्रांना कोण्या, तर नक्की लावावी, कारण की हे 100 दिवसातच पूर्ण कंप्लीट होऊन जाते. याचा 100 दिवसात पूर्ण खेळ खतम आहे आणि 70-75 दिवसात पूर्ण निसून जातो, या पूर्ण जीव भरडून जातो. हे बघा 86 दिवसाचा आहे, कलर बघा किती फास्ट चेंज झाला, पूर्ण चेंज. 105 ते 110 दिवसात या पूर्ण सोंगाली येईल. असंच जर टेम्परेचर राहिलं ना, पूर्ण सोंगाली येतो ह्या गहू. गहू पूर्ण ठस आहे ना हो, भरून राहिला ना. हे काय, हे काय, ठस आहे गहू. कमी पाण्याचं पीक आहे हे. मी या गव्हाला हे जे व्हेरायटी आहे हे कमी पाण्याची व्हेरायटी आहे. 4च पाणी दिले, 4. पहिलं 4 तासाचं, दुसरं 5 तासाचं, तिसरं 6 तासाचं, चौथंही 6 तासाचं. आपले व्हिडिओ पण आहे. कमी आहे आणि बाकी जे व्हेरायटी आहे त्या व्हेरायटीला जास्त पाणी पाहिजे शेतकरी मित्रांनो. प्रत्येक शेतकरी मित्रांनो याचा अनुभव आहेच. 2च एकराचा प्लॉट आहे आपला, काही जास्त आहे नाही यंदा, 2च आहे आणि 6 एकर चना आहे आपला. तर दोन्ही पीक आपले सारख्याच दिवशी येईल, म्हणजे मागं पुढं काढावे लागेल आपल्याला. जसजसा ओलावा आटेल तस तसा आपला गहू पूर्ण भरून जाईल. जमीन पण उरली आहे, हे बघा ओला आहे, भरपूर आहे. हे बघा ओल हे ओल बघा, अजून काही ओल आहे त्याच ओलीनं. आणि जास्त जर पाणी दिलं ना, आता वजन आलेलं आहे गव्हात, गहू पडून जायचं आहे. इथली ओल काफी आहे, म्हणजे जास्त एकदमच जरी ओल असली गहू भरणार नाही शेतकरी मित्रांनो, कारण की गव्हाच्या मुळ्याला आवरण बसली पाहिजे, ताथरटा आली पाहिजे, म्हणजे आवरली पाहिजे मुळी. जर तुम्ही जास्तच पाणी दिलं ना अशा वक्ती, म्हणजे भरणीच्या याच्या ती, तर गहू झोपते, वजन वाढते पाण्याचं. दक्षतेपूर्वक पाणी द्या शेतकरी मित्रांनो, म्हणजे जास्त पाणी नका देऊ, दलदल नाही पाहिजे झाली पाहिजे जमीन, पुरा झोपून जाईल. एक तर मुंबईचं वजन खालून जर दलदल झाली तर ते वजनानं झोपून जाईल. म्हणूनच तर मी अगोदर पाणी दिलं, जीव पडायच्या अगोदर, तेच कारण आहे. आता जर पाणी त्या पुरा गहू झोपते, वजन आलं हा ना या गव्हा मुंबईले, हे का होय वजन आला आणि या गावानं फुटवेही नाही गेले जास्त, उभ्या उभ्या कमी आहे आपल्या ह्याच्यात. यंदा गहूचा काही ॲव्हरेज लागत नाही आपल्याला. पाहू काय होते ते. 2 एकर गहू आहे, आपल्याला काय पाहिजे, खापुरता झाला जाय नाही. आपला मेन उद्देश तिकडंच आहे Harbara. हे सावलीच्या नाही तर हिरवं दिसते तुम्हाला जास्त.
तर असा आहे मग शेतकरी मित्रांनो गहू. यंदा काही खास नाही आहे, पण व्हेरायटी चांगली आहे ही. बियाणं नाहीच भेटलं व्यवस्थित. या व्हेरायटीचं जर बियाणं व्यवस्थित भेटलं ना तर नक्की पेरा. लवकर येते हे व्हेरायटी, लवकर येते. 60-65 दिवस असतानाच निसून जातो या. आणि तेव्हा आपल्याला म्हणजे फास्ट फास्ट आहे या गहू. जे शेतकरी पराठी उपडून तीळ लावतात, म्हणजे तीळ लावतात, हरभरा लावतात, गहू बेस्ट आहे पटपाण्याचा, घेऊ शकता, गहू होते. तीळ तर बेस्ट आहेच, उन्हाळीच तीळ आहे नाही. आणि हरभरा लेट होते. हरभरा तर जर समोर थंडी पडली तर येते हरभराही, पण आता बघा ना थंडी नाही आहे तर काय हाल आहे हरभऱ्याचे, लवकर येत आहे. कोणतेही पीक कोण्याही अवस्थेत नाही येत शेतकरी मित्रांनो, त्याला जो कालावधी वेळ हे आवश्यक आहे नाही. तर चला तर मग कमेंट करून सांगा यावर्षी तुम्ही हे सुगन 711 KDMची व्हेरायटी लावली काय तर. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू आता. धन्यवाद.